भविष्य घडवायला चालली आहे, यायला थोडा उशीर होईल.
कसं करणार आहे सगळं?
Ladki Bahin योजनेसाठी नोंदणी करायला जातीये, तुम्ही पण चला.
महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana यावर्षीपासून सुरू केली. गरीब, दुर्गम, आदिवासी क्षेत्रात राहणाऱ्या इतकंच नव्हे तर तांडे, झोपडपट्टी, वाड्या वस्तीत राहणाऱ्या गरीब महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये या योजनेमधून आर्थिक सहाय्य होऊ लागलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून ही योजना महिलांसाठी आर्थिक सबळ करणारी ठरणारी आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच रक्षाबंधनाच्या पूर्वी महिलांच्या खात्यात दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झालेत. ऐन सणासुदीच्या या काळात महिलांना हातात पैसे मिळाल्याने आनंदाचे वातावरण आहे. प्रति महिना दीड हजार रुपये म्हणजेच वर्षाकाठी अठरा हजार रुपयांची ही रक्कम महिलांच्या खात्यात जमा होईल. या रकमेतून अनेक महिलांनी आपल्या भविष्यासाठी नियोजन केलेलं आहे. काहींनी घराच्या अडचणीत हातभार लावण्यासाठी तर काहींनी त्यांच्या शिक्षणासाठी रक्कम खर्ची घालण्याचा संकल्प केला आहे. अनेक महिलांनी भविष्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी बचत म्हणून देखील ही रक्कम ठेवण्यासाठी नियोजन केलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरगामी दृष्टिकोनातून सुरू झालेली ही योजना लाडक्या बहिणींसाठी लाभदायी ठरणारी आहे. म्हणूनच ग्रामीण, शहरी भागातील महिलांच्या मनामनात फडणवीस यांच्याविषयी आदर आणि आपुलकीची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळेच आता सर्व महिला लाडका भाऊ देवा भाऊ हाच नारा देत आहेत.